महाराष्ट्राचा बुलंद आवाज महाराष्ट्राचा बुलंद आवाज महाराष्ट्राचा बुलंद आवाज पर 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 por अपिस लेंकि Bondi है कि नाप्ता occurs, कर दीप्यद कर दnhसको τरषह थेड़ि excitedEt कर गाल रार सुछे

आमच्या सदम सरकार आणि त्यांचं आमच्या करण्यापासून स्वागत केलं माझी खाती अनेक जसे काम केलं त्याच पद्धतीने त्या दिल्या ते असं काम चालू केंद्र माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही एकत्र होतो राज्याचे मुख्यमंत्री होण्याची जबाबदारी त्या काळात साजर होती मला आठवत आहे या सरितेच्या अनेक प्रश्नाच्यासाठी अतिशय अनेक भूमिका नेण्याचा त्यांचा सभा होता

आम्ही लोकांनी एकत्र काम केलं मी देशाचा कृषी मंत्री असतो ते देशाचे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांना शेती आणि शेतकरी अशा संदर्भात त्याच्यात मदत करण्याची भूमिका ही माझी होती त्या ठिकाणी स्पष्टतेची लढत नाही आणि ते म्हणजे साहेबांनी सगळ्या घरी राहण्यातील पण देशाचं स्वतः हात चालवलं आणि ते दहा वर्ष होऊन गेल्यानंतर राजकीय काय नक्की झाले कसं चाललंय त्याचा आढावा हा घेण्याचा अधिकार हा सुद्धा हा ते सांगतात त्यांनी सगळे सगळं लढले तिथे गरतीची लढते काही दिवशी फ्रेड नागरिक इंडियन केसर असेल डिझेल असेल प्रगतीच्या दृष्टीने तिथे गरज आहे दोन हजार चौदा ला मोदी साहेबांनी राज तिथे ते जाहीर केलं पन्नास दिवसाच्या आज त्यांच्या लाभ मी पन्नास टक्के कमी करतो आज त्यांची घोषणा होऊन तीन हजार सहाशे पन्नास जोडी जागे तिच्या पैसे तीन हजार सहाशे पन्नास जेव्हा लागले दोन हजार चौदाला एक्शी रुपये बीचा अभाव होता सन्मास टक्के कमी खर्च होईल म्हणजे सस्तीस वर्षे स्वभाव हायला होता पण असा स्वभाव समजाशे एकशे सहा एकशे दहा एकशे ती एकशे साठ एकशे दहा तिथे जात असतील ਮੁਹਰੇ ਇੱਕ ਤੋਂ ਉੱਪਰ ਸਨ ਉਸਕੇ ਘਰ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਰਸਤਾ ਬੰਗਲੌਰ ਦਿਸ਼ਾ ਦੇ ਅੰਦਰ ਜਾਣ ਦੇ 160 ਪਰਸ ਇਹ ਤਰ੍ਹਾਂ ਹੈ ਕਿ ਸੋਹਣ ਜੀ ਦਾ ਇੱਕ ਯੋਗ ਦੂਸਰ ਆਇਆ ਰਿਹਾ ਸੀ ਰਹੇ ਫੜ ਲਿਆ ਸੀ ਉਹ ਗਿਆ ਸੀ ਜਦੋਂ ਫਿਰ ਫੜੀ ਕੇ ਬਹਾਨੇ ਚੋਤੇ गॅसचे भाव कमी केले काय फिटके दिसतो दोन हजार चौदा ला हो गांधीजी गॅसचा एकाच नियंत्र्यांचा दर चारशे दहा अक्षर होता आज अठराशे साठ आहे लाव कमी आहे चारशे दहा रुपये आणि अठराशे साठ रुपये मोदीजी आणखी एक शब्द दिला निसर्ग असर दिला त्यांनी दोन वर्षाच्या आज या देशामध्ये दोन कोटी करून वेळांना रोजगार देऊ आज काय तिथे दिसते मोठे कमी झाले उद्योग कमी झाले काही उद्योग उद्योगपतींचे घटक जाते तिथे काल काय झाला आज या देशामध्ये संघ असेल वो दोन नंबरची वाहार रात होती एक नंबर उत्तर प्रदेश दोन नंबर लहान रस्तो की सगळ्या हिंदुस्तानला सोडून आम्ही जादा साखर तयार करतो तेव्हा सिंग पाहिजे तेव्हा खेळ पाहिजे ते मिळत पाहिजे आता तिथे दिसते त्या ठिकाणी या सरकारने

जहाला निधीच्या टीका जहाला नेहमी गेले त्रेष्ठ स्वतःच्या आंदोलनामध्ये आयुष्याच्या वेळी काय केलं पंधरा ऑगस्टच्या सत्तेचाळीस साली स्वतः आल्यानंतर या देशामध्ये लोकशाही सत्तेचं चर्चा करण्यात आले उद्योगा तंत्रज्ञान या सगळ्या क्षेत्रामध्ये लागू खातील सर्व हे काम केलं आज ते हायच नाही आणि आजच्या सध्या स्वतःकडे केले हे सगळ्यांच्या आज जवाहर म्हणून टीका सुरू झाली अनेक गोष्टी आहेत टीव्ही इन्कम टॅक्स सीएम या सगळ्या गोष्टी त्या विरोधकांना त्रास द्यायचा झारखंड नावाच्या आदिवासींचं राज्य त्या राज्याचा मुख्यमंत्री आदिवासी आहे मोदी सर्वांनी काय केलं त्या मुख्यमंत्र्यांना गेले सहा महिने झाले तुम्ही जातात मुख्यमंत्र्यांना सुद्धा अशाच या ठिकाणी जी वापर केलं आज काय व्यक्त दिल्ली ही देशाची राजधानी आहे आणि दिल्लीच्या राज्यकारणात अजून केजरीवाल नावाच्या उत्सवची अतिशय चांगला करत होते तिथल्या शाळा तिथे आरोग्य केंद्र तिथे अन्य क्रिया या मग अन्य राज्याचे लोक त्यांनी केलेला विकास हा लढायला येतात

मोदी या सगळ्याच्या लक्षात घेऊन वाढवलंच पाहिजे यांनी एक मागणी करण्याच्यासाठी गेला मोदी केलं त्याच्या सत्तेच्या घरी वाटत ते त्या स्वतःच्या लक्षात आणि ते या पद्धतीने चालत असतील त्या विचार ठेवलं नाही आणखी विचार करण्याची उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताना आज तालुका शिवसेना या ठिकाणी वाढून राहिले आणखीन काही सरकारने लागले दोन तालुक्या इरिगेशन लागले आणखी काही गोष्टी करण्याची गरज आहे उद्योगधंदे लागण्याची गरज आहे आणि त्या सगळ्यांच्या असेल तर अधिक घर आले दोन तारखेमध्ये आता क्षेत्रात लाख मी सांगितलं मी शैक्षणिक सुविधा पाहिजे शैक्षणिक सुविधा माझं लक्ष असतं मी नाव घेऊ शकत नाही पण दोनच्या काही नेत्यांना काही अर्थ असून मी सतत सांगत होतो एक दहा पंधरा एकर जमीन मला या आणि मी तुम्हाला वालावृतीला शैक्षणिक चौकशी वेळ झाले कशाच्या वेळ असते मुलांना तिथे असते मुलांना त्यांची सुविधा इथे राहावी की जे असे खेटणी केली त्या काही गेड वाढले त्याचं कसे राहणं शक्य आणखी लढत दृष्टी आहे ठिकाणी कर्क आज या पोलिसांना

लोकांचं भवन करत असते ते विकास नाही आणि त्या कामाला तिथे राष्ट्र आणण्याचे नाही ही भूमिका मी सातत्याने घेतली तुला लोकांना माहीत असेल ते नसेल मी अनेक त्यांचे संस्था चालू होती स्वाताची शिक्षण संस्था त्या संस्थेसाठी अध्यक्ष त्या संस्थेमध्ये आज तीनशे

आज त्या संस्थेमध्ये पस्तीस हजार विद्यार्थी ठिकाण डेंडी घेत नाही ते वसिला त्या ठिकाणी चालत नाही अशा अनेक संस्था आज अनुरोध करतो आणि त्याचे लाभ ठिकठिकाणी राज्यातल्या लोकांना होऊ शकतो हे जे इथे होऊ शकतो तो माझ्या शेजाच्या दौऱ्या का द्यायचा नाही हा इफेक्टिव्ह या ठिकाणी वाजला Bu tebrikte ki anit, intihalimiz en çok yerdeki anitlerden. Azmiye, Fatih, Semer, Sado, Semerli çocuklar. Anitler, böyle Böyle bir şey yoktur okay. anit. Muhasebe, ne kadar okay. istisne, üçüncü देशाच्या एकोणंद ज्या संसदार आहेत त्या खासदारांमध्ये पहिल्या दोन नंबरमध्ये तुमच्या खासदारांचं नाव त्या ठिकाणी मिळत नंबरमध्ये न्यानव टक्के त्र्याण्णव टक्के उपस्थिती तुमच्या खासदारांचं नाव त्या ठिकाणी मिळत आणि सातत्याने लोकांस मानण्यास काही जो पाऊसात की वाचण्या करून काय असेल लोकसभा कशासाठी असते लोकसभा लहान लोकांचे जखणं ही मांडण्याच्यासाठी जुषण मांडायचं असेल तर वाचन करावं लागतं आणि ती वाचना करण्याची भूमिका जर तुम्ही शांनी करत असेल तर त्याचं समर्थन करणं ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि या पद्धतीने तुळशी आता काम आज देशाच्या जखा वगैरे आहे भाजपाचं प्रतिनिधी देतो करण्याची संधी त्यांना मिळाली अनेकमध्ये काम करण्याची संधी आज त्यांना त्या ठिकाणी मिळते की काम करणार व्यक्ती होतो तुम्हाला सगळ्यांसाठी पुन्हा एकदा अधिक काम करण्याच्यासाठी संधी वाटते आधी तुम्हाला सगळ्यांना विनंती हीच आहे की असं त्यांची जी सुचवली सुचवणी घेतलेल्या खून ते सगळ्यात तुम्ही असं नको द्यावा आणि एक कर्तृत्व जाणून सवास घेऊन किंवा सगळ्यांच्या नाव नशी वाढवण्याची सगळी दुसऱ्याला तुम्हाला द्या हीच विनंती करते आणि मी हा जो ठिकाणी अजून पण मला एकच गोष्ट की थांबल्यानंतर आमच्या दिल्ले सरकारने प्रशास विरोध नेते आहेत त्यांची आठवण न झाली अनेक लोकांची नावं घेता येतील अनेकांनी माझ्यावर काम केलं आता नव्या सतरा महाराष्ट्राच्या विधानसभेत महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये तर जाऊन स्वस्त वर्ष झाले आता खूप वर्ष लोकांच्या काम केलेलं आहे आता ज्याला सिरीवर संधी दिली त्यांना प्रोत्साहित आणि लोकांचे स्वच्छ हे अतिशय अवघू आहे त्यासाठी अधिक लक्ष राहणे एवढं एकत्रित आज मी आज मनात शिवलेलं आहे आणि म्हणून नांदेड लाभी पाण्यास अवश्य काढायचं इतर काही शांत या निवडणुकीची सक्रिय समजून द्या अजून एकत्र असू आणि त्याचं नाव जे काढू आज सरकार असलेलं नाही पण तरी

अजित शुक्र आभार म्हणतील महाराष्ट्राचा बुलंद आवाज महाराष्ट्राचा बुलंद आवाज महाराष्ट्राचा